नमस्कार, Swad Vishwaमध्ये आपलं स्वागत. उन्हाळ्यामध्ये थंडगार Mattha प्यायला आपल्या सगळ्यांनाच आवडतो आणि तोही लग्नाच्या पंक्तीत मिळतो अगदी तसाच असेल तर चला करूया. आता Mattha करण्यासाठी सगळ्यात आधी ताक करून घेऊ. त्यासाठी एक खोलगट भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटीभर दही घेतलं. आता हे जे दही आहे ते एखाद्या रवीनी किंवा अशा विस्करनी व्यवस्थित असं घोटून घ्यायचं. दही जर असं चांगलं घोटून घेतलं तर यामध्ये पाणी घातल्यानंतर दही आणि पाणी छान एकजीव होतात आणि एकसारखं ताक तयार होतं. त्यासाठी नेहमी ताक करण्याआधी दही चांगलं घोटून घ्या. आता यामध्ये एक वाटीभर दही होतं तर त्याच्या तीन पट म्हणजे तीन वाट्या पाणी घालायचं. Mattha असा पातळच असतो, त्यासाठी मी तीन वाट्या पाणी घेतलं. तुम्हाला थोडा घट्टसर आवडत असेल तर दोन वाट्या पाणीही घेऊ शकता. आता पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असे एक मिनिटभर हे छान घुसळून घ्यायचं. घुसळून घेणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे मग छान एकसारखं ताक तयार होतं आणि ताकाचे सगळे फायदे होतात. आता मिनिटभर असं चांगलं घुसळून घेतलं की मग इथं ताक तयार झालं. आता हे ताक आपण बाजूला ठेवू आणि मठ्ठ्याची तयारी करू. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, इथे मी कोथिंबीरीची देठही घेतली आहेत, त्यामुळे चांगला स्वाद येतो म्हणून. त्यासोबतच सात ते आठ पुदिन्याची पानं, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. Mattha जास्त तिखट नसतो, त्यासाठी फक्त एक हिरवी मिरची घ्यायची, अगदी चवीपुरती, आणि एक लसूण पाकळी. लसूण सुद्धा इथं जास्त घ्यायचं नाही. लसूण जर जास्त घेतला तर मठ्ठ्याला लसणाचा खूप जास्त स्ट्रॉंग वास येतो, त्यासाठी फक्त एकच लसूण पाकळी घ्या. आणि एक चमचा साधं मीठ, एक चमचा काळं मीठ आणि एक चमचा जिरेपूड. इथं तुम्ही अख्खं जिरंही घेऊ शकता, पण अख्खं जिरं व्यवस्थित वाटलं जात नाही ओलसरपणामुळे, त्यासाठी मी इथं फक्त एक चमचा जिरेपूड घेतली आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेऊ. आता असं वाटून घेतलं की यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि अजून एकदा वाटून घ्यायचं, म्हणजे मग याची छान अशी पेस्ट तयार होते. आता एक गाळणी घ्यायची आणि गाळणीमधून हा जो मसाला आहे तो गाळून घ्यायचा, म्हणजे मग Mattha पिताना हा जो मसाला आहे तो घशामध्ये अडकत नाही आणि ठसका वगैरे लागत नाही. थोडंसं असं चमच्याने दाबून घ्यायचं, म्हणजे मग यामधला सगळा मसाल्याचा अर्क ताकामध्ये उतरतो आणि चोथा वेगळा होतो. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हा मसाला न गाळता सुद्धा यामध्ये घालू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे याला लागलेला जो मसाला आहे तोही निघून येतो आणि मग असं व्यवस्थित गाळून घ्यायचं.
आता यामध्ये एक मोठा चमचा साखर, इथं मी पिठी साखर घेतली, तुम्ही साधी साखरही घेऊ शकता. साधी साखर घेणार असाल तर बाकीच्या मसाल्यासोबत मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरीही चालेल. आता हा जो Mattha आहे तो चवीला थोडा जास्त गोड असतो, त्यासाठी मी एक मोठा चमचा साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. तर व्यवस्थित असं मिसळून घेतलं की मग जी मसाल्याची चव आहे म्हणजे जो मसाल्याचा अर्क आहे तो ताकामध्ये छान मिसळला जातो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, तुम्हाला हवं असेल तर बर्फाचे तुकडेही घालू शकता. तर एकदा व्यवस्थित मिसळून घ्या आणि तयार झाला आपला अगदी लग्नाच्या पंगतीत मिळतो तसाच थंडगार Mattha. तर अशा पद्धतीने एकदा Mattha नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा लग्नाच्या पंक्तीची आठवण होईल. आणि केल्यानंतर कमेंट करून कळवा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.